बातमी नागपुरातून. भाजपासह मित्रपक्षातील आमदारांना रेशीमबागेत उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis रेशीमबागेत पोहोचलेत. नागपुरात भाजपासह मित्रपक्षातील आमदारांचं बौद्धिक होणार आहे. संघाचे रेशीमबागेत बौद्धिक तर राष्ट्रवादीचे आमदार संघाच्या बौद्धिकाला हजर आहेत.
रेशीमबाग मैदान इथे हेडगेवार स्मारक इथे सगळे महायुतीचे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते येण्यास सुरुवात झालेली आहे. आज या सगळ्या आमदारांना निमंत्रण देण्यात आलं होतं. आपल्यासोबत चित्राताई वाघ आहेत, त्यांच्याशी थेट बातचीत करू. ताई, हेडगेवार स्मारकावर आले, हा सगळे येऊन आले, कसं?
नाही, अतिशय ऊर्जावान असा क्षण आहे हा, अतीव समाधान देणारा क्षण आहे. मी या आधी आलेली आहे, पण आमदार झाल्यावर मात्र पहिल्यांदा आली आहे. एक नवीन ऊर्जा घेऊन इथून आम्ही कामाला लागणार आहोत.
सगळे घटक पक्ष पण इथे येणार आहेत, सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. काय नेमकं कारण आहे?
हे महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे महायुतीचे म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टी नाही तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट आणि त्याचबरोबरीने Shiv Sena शिंदे गट याचेही सगळे आमदार, सगळे नेते या ठिकाणी आलेले आहेत.
खूप धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सह हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर. सगळे आमदार आणि मंत्री या स्मारकावर भेट देत आहेत. सगळ्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की इथे आल्यावर जी ऊर्जा मिळते, तुम्ही कसं बघता?
निश्चितच हे स्मृतीस्थळ आहे, हे ऊर्जास्थळ आहे आणि इथे आल्यावर एक नवीन ऊर्जा मिळते, एक ताकदीची ऊर्जा मिळते. आणि आज आम्ही सर्व आमदार इथे परमपूज्य डॉक्टर हेडगेवारजींचा आशीर्वाद घेण्याकरता आलेलो आहे, या स्मृतीस्थळी भेट देण्याकरता आलेलो आहे. आणि याच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन सुद्धा होणार आहे आणि पुढची वाटचाल राज्य सरकारची कशी असली पाहिजे, आमची आमदार म्हणून कशी असली पाहिजे, आमच्या ज्या ज्या जबाबदारी जनतेप्रती आहे, महाराष्ट्राप्रती आहे, ते काय काय असले पाहिजे आणि आम्ही कसं वागलो पाहिजे, या सगळ्या संदर्भात आज मार्गदर्शन होणार आहे.
नक्कीच, म्हणजे शिस्तीबद्दलचं मार्गदर्शन आहे.
निश्चितच आमदार म्हणून आम्ही शिस्तीत वागलो पाहिजे, हिंदुत्वाचा विचार पुढे नेला पाहिजे आणि महाराष्ट्राला प्रगतीकडे नेलं पाहिजे, हा सगळा विचार आज इथे आम्हाला सांगण्यात येणार आहे.
भाऊ, पण कुठेतरी राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाचे अजूनपर्यंत कोणी दिसत?
राष्ट्रवादीचे अनेक नेते इथे आलेले आहेत. राजूजी कारामुरे जे तुमसरचे आमदार आहेत तेही इथे आलेले आहेत आणि अनेक लोक मला दिसतात आहे आणि अजितदादा येतील मला असं वाटतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सह मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
नाही, नेहमीच येतो, मी या ठिकाणी येतोय, प्रसन्नता मिळते त्यांच्या त्यांना वंदन करताना, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना एक नवी चेतना मिळते.
नक्कीच, यानंतर बैठक देखील आहे.
आता बैठकीत नाही, आता नेहमीच बैठक होते. एक संघ विचाराच्या संदर्भ, संघ विचाराची कास धरून पुढे जायचं आहे, हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे जायचं आहे, त्यातून एक नवीन ऊर्जा मिळते, आत्मविश्वास मिळतो. मला वाटतं ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. याच्यामध्ये एक एक संघशक्ती आहे, संघटन शक्ती आहे, संघटन जे त्याच्यामध्ये एक शक्ती मिळते. मला वाटतं एक मी म्हटल्याप्रमाणे एक नवीन ऊर्जा या अशा बैठकीतून मिळत राहते.
आतापर्यंत सगळेच जे आमदार आहेत ते इथे आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्यासोबत आता शंभूराजे देसाई आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. जान्हवी, साहेब, तुम्ही इथे आला आहात, काय नेमकं कार्यक्रम इथे आहे?
नाही, या ठिकाणी बघा, जेव्हा नागपूरला आम्ही अधिवेशनासाठी येत असतो तेव्हा यापूर्वी देखील आम्ही या पवित्र स्मृतीस्थळामध्ये येऊन इथं अभिवादन करून अभिवादन केलेलं आहे. आज या पवित्र स्मृतीस्थळापासून, स्मारकापासून देशाले देशहिताचे जे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार दिले जातात तेच विचार शिवसेना प्रमुख स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी देखील महाराष्ट्राला आणि देशाला दिलेले आहेत. त्यामुळे इथं येणं, नतमस्तक होणं, या पवित्र स्मृतीला अभिवादन करणं आणि देशहिताचे विचार इथून पुढे घेऊन जाणं, त्याच्यासाठी मिळणारी ऊर्जा इथून घेऊन जाणं हे एक आमचं सगळ्यांचं लोकहितासाठी असणारं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य भावनेतनंच आम्ही या ठिकाणी सगळेजण आलेलो आहोत आणि इथले हे देशहिताचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार घेऊन आमचं कार्य आम्ही सगळेजण इथून पुढे कायम चालू ठेवू.
नक्कीच. तर जान्हवी, आपण बघितलं की शंभूराजे देसाई आपल्या सोबत होते. त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे दिलेली आहे, हिंदुत्वाचा विचार जो आहे तो या भूमीवरनं सगळे सोबत घेऊन जात असतात. ताई, स्मारकावर आले आहात काय?
ते अत्यंत जाज्वल्य अशी स्वातंत्र्य प्रेम आणि देशासाठी त्याग करणाऱ्या सर्व महान नेत्यांची इथे स्मारकं आहेत आणि हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे या ठिकाणचं मुख्य कार्यालय आहे. तिथे आम्हाला प्रबोधनपर आणि विचार मंथनसुद्धा होणार आहे आणि म्हणून मी तर पहिल्यांदाच इथे आले. इथे आल्यावरती मनामध्ये खूप पवित्र भावना निर्माण झाल्या आणि आज जे हुतात्मे जवान सगळे त्यांची स्मारकं आपण उभारतो आणि जवान जे देशसीमेवर लढतायत त्यांच्याबद्दल आदराची आणि प्रेरणेची भावना इथे आल्यावर निर्माण होते.
नक्कीच. आता काही वेळातच सभा देखील आहे आतमध्ये.
नाही, सभा तर त्याच्यामध्ये त्यांचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारा आम्हाला परिचित आहे, त्याच्या संदर्भामध्ये ते विचार मांडतील.
खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मी हितेश मिश्रा, Jai Maharashtra News, नागपूर.